शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 17 डिसेंबर 2024. तर आज आपल्या इथे माजलगाव बीडवरून काही शेतकरी इथं प्लॉट व्हिजिटसाठी आणि रोपासाठी आले आहेत. तर त्यांनी इथं आज आल्यापासून त्यांना इथं काय काय गोष्टी बघायला मिळाल्या ते त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपली ओळख सांगा.
मी नवनाथ सुभाष शिरकर, गाव माजलगाव.
गाव? माजलगाव. आपलं गाव नाव?
माझं सय्यद जावेद, माजलगाव.
माजलगाव.
राम मोरे, माजलगाव.
अतुल शेंडगे, माजलगाव.
सुग्रीव सोजे, माजलगाव.
माजलगाव. आता तुम्ही जे इथं आलाय ते कशासाठी आला होता?
आम्ही रोप घेण्यासाठी आलतो.
रोप घेण्यासाठी आला होता. बरं, आता आपला कॉन्टॅक्ट कुठून कसा झाला?
यूट्यूब मार्फत झाला.
यूट्यूब मार्फत?
यूट्यूब आणि फेसबुकला तुमचे व्हिडिओ बघितले मी.
हां.
तुमचं मार्गदर्शन होतं त्यावरती.
हां.
त्याच्यानंतर मग असं वाटलं की तुमचं उत्तम मार्गदर्शन आणि नियोजन हे सगळ्या गोष्टी बघून आपण एकदा प्लॉट व्हिजिट करावं.
हां. हां.
प्रॉपर तुमचं मार्गदर्शन घेऊन पुढचं जे रोपाचं नियोजन आहे तुमचंच मार्गदर्शन खाली करावं, हे आमची एक कल्पना सुचली म्हणून आम्ही व्हिजिट करायला तुमचं प्लॉट पाहायला.
बरं, आता ह्याच्या अगोदर तुमची आंब्याची लागवड आहे आणि तुम्ही त्यावेळेस आपण कॉन्टॅक्ट आपला झाला होता, तुम्ही फोटो वगैरे पाठवले, त्यावेळेस तुम्हाला मार्गदर्शन कसं भेटलं होतं?
आहे. तुमचं त्यावेळेस पण मार्गदर्शन छान भेटलं, कारण मी फक्त तुम्हाला फोटोच पाठवले होते, त्यावर तुमचं एक मार्गदर्शन विचारलं होतं की याच्यावरती उपाय सांगा म्हणून, ते मला व्यवस्थित वाटलं म्हणूनच मी परत व्हिजिट करायला आलो.
हां. व्हिजिट केलं. मग इथं आज आल्यापासून तुम्हाला काय काय गोष्टी बघायला मिळाल्या?
इथं आल्यापासून तुमचं नियोजन जे काय आहे ते अतिउत्तम आहे. पाचट असेल किंवा तिकडे सेंद्रिय पद्धत असेल किंवा फवारणी असेल, त्याच्यामुळे जे मार्गदर्शन तुम्ही केलं ते आम्हाला आवडलं. आणि
आपल्याला काय बरोबर बरोबर.
आणि एक लाईन ऑफ ट्रीटमेंट जे आहे ते व्यवस्थित आहे.
हां. व्यवस्थित आहे. आपल्याला काय काय बघायला मिळालं?
मला बघायला हे जे पाचट टाकली समजा, ती पाचट आणि नंतर किती बाय कितीवर लावायचं, लागवड अंतर, पुन्हा नंतर लागवडीच्या अंतरानंतर समजा आपण झाड एक वर्षाचं झालंय तर त्याची कशा प्रकारे छाटणी करायची किंवा त्याला सूर्यप्रकाश कसा गेला पाहिजे हे.
हां. लागवड अंतर. हां. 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 बर.
आणि नंतर आपण ते जे आपण मच्छर जे चिकट सापळे हे पण कधी बघितले नव्हते मी, ते पण बघायला भेटलं की किती दिवसानंतर लावायला पाहिजे तवर आल्यानंतर.
चिकट सापळे. हां. बर. हां. अजून आपलं?
या ठिकाणी आल्यावर आम्हाला एक गोष्ट प्रामुख्याने जाणवली की जे फळबाग नियोजन आहे ते योग्यरित्या कसं करायला पाहिजे हे आपल्याकडून कळालं आम्हाला.
बर.
एक फळबाग लागवड, फळबाग नियोजन, पाण्याचं नियोजन आणि त्याचबरोबर त्याचं जे शेड्यूल असतं, त्याचं फवारणी असेल, बेसल डोस असेल, याचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे हे प्रामुख्याने तुमच्याकडे आम्हाला पाहायला मिळालं.
हं. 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 ओके.
तर आज तुम्ही ज्यावेळेस आल्या आल्या, आज तुम्ही रोपण यायला आला होता, पण आज आपण आलेल्या अगोदर रोपाकडे गेलो का?
नाही.
नाही नाही नाही.
अगोदर आपण प्लॉटवर गेलो, कारण की कोणतेही शेतकरी आपल्या रोपासाठी ज्यावेळेस येतात, मग ते रोपण न्यायला येऊ द्या किंवा बघायला येऊ द्या, अगोदर आपण त्यांना प्लॉटवर नेतो, प्लॉट दाखवतो.
बागेत प्लॉट गेलो.
मग जसं की मगाशी तुम्ही सांगितलं की त्याचा 4 लाईन लॅटरल काढलेत.
चार लाईन लॅटरल काढले.
आता बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेस ड्रीप करतो त्यावेळेस आपण दोन साईडला 2 लॅटरल काढतो, पण भविष्यात ज्यावेळेस आपल्याला डबल लाईन करायची असते त्यावेळेस परत ते उकरायला खूप त्रास होतो, कारण आपण ते 2-3 वर्षानंतर करत असतो.
बस. त्रास.
मग या गोष्टी ज्यावेळेस आम्हाला काय जाणवल्या सुरुवातीला, आमचे काही नुकसान म्हणजे प्रॅक्टिकली आम्हाला अडचणी आल्या, त्या गोष्टी आता पुढे येऊ नये लोकांना, त्या हिशोबाने आपण ह्या नवीन प्लॉटमध्ये नियोजन केलं आहे आणि सांगत असतो.
हो.
त्याशिवाय आता जे पाचडाचं सांगितलं, अगोदर तुम्हाला पाचड्याचा फायदे मागाशी दाखवले,
हो.
हम्म.
दाखवले.
आता इथे तुम्ही पाचड केलेलं पण बघितलं, किंवा छाटणी व्यवस्थापन आपल्या तुम्ही मगाशी तुमच्या ह्याचे दाखवले फोटो बॅगेचे,
हां.
हो.
तर छाटणी कशी करायला पाहिजे, का करायला पाहिजे, किंवा जी मोठी 7, 7.5, 8 वर्षाची बाग होती त्याची पण तुम्हाला मी छाटणी दाखवली. कारण छाटणी बाबतीत बरेच संभ्रम आहे लोकांना. छाटणी म्हणजे खूप मोठा विषय असा काय नाहीये, पण ते ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या काही करणं
हम्म, हम्म. गरजेचं.
गरजेचं आहे.
गरजेचं असतं. तर अशाच तुम्हाला जर नवीन माहिती बघायची असेल तर नक्की आपल्या चॅनलला तुम्ही भेट देऊ शकता. आणि जर तुम्हाला प्लॉट व्हिजिट करायचं असेल तर कोणतीही फी आपण घेत नाही, तुम्ही येऊन मोफत इथं मार्गदर्शन पण घेऊ शकता. तर तुम्ही आज एवढा विश्वास दाखवून, आता किती किलोमीटर आला तुम्ही?
आम्ही 250 किलोमीटर आहे.
250 किलोमीटर तुम्ही आपला विश्वास दाखवून इथं आलाय, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि तुमचा नवीन होणारा किंवा जो जुना प्लॉट आहे तो पण चांगला सक्सेस करू याचा विश्वास देतो.
धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.